राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या एकशे पन्नासव्या जयंतीनिमित्त आज Kolhapur जिल्ह्याचे पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी राजर्षी शाहू महाराजांचे जन्मस्थळ लक्ष्मी विलास पॅलेस येथील राजर्षी शाहू महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यानंतर त्यांनी शाहू महाराज छायाचित्र दालनाला भेट दिली. तसेच त्या ठिकाणी आयोजित केलेल्या शालेय विद्यार्थ्यांच्या चित्रकला स्पर्धेला भेट देऊन पाहणी केली. यावेळी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनीही राजर्षी शाहू महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी आमदार जयंत आसगावकर, आमदार जयश्री जाधव, आमदार ऋतुराज पाटील, महानगरपालिका आयुक्त मंजू लक्ष्मी, जिल्हा पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस, शिवाजी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर डी टी शिर्के, इतिहास संशोधक जयसिंगराव पवार, राजर्षी शाहू प्रेमी व अन्य उपस्थित होते.
बोला साहेब, छत्रपती शाहू महाराजांची जयंती आज मोठ्या उत्साहात साजरी होते.
आज छत्रपती राजर्षी शाहू महाराजांची एकशे पन्नासावी जयंती अतिशय मोठ्या उत्साहानं राज्यभर साजरी केली जाते. आत्ताच त्यांच्या जन्मस्थळामध्ये आपण पुष्पहार अर्पण करून त्यांना वंदन केलेलं आहे आणि मला वाटते या दीडशे वर्षाच्या पूर्ण त्यांच्या जन्माच्या सुवर्ण महोत्सवाचा, शतकोत्तर महोत्सवाचा आपण शासनाच्या वतीनं, जिल्हा प्रशासनाच्या वतीनं वर्षभर आपण कार्यक्रम करणार आहोत. आणि छत्रपती राजर्षी शाहू महाराजांचं जे विचार होते ते जनतेपर्यंत पोचवणं, त्यांनी कशा पद्धतीनं हे रयतेचं राज्य या Kolhapur मध्ये उभं केलं याची माहिती संपूर्ण देशाला होण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. आपण अनेक राजेराजवाड्यांच्या पालख्या वाहिल्या वाहतो, परंतु आपण छत्रपती शाहू महाराज आणि शिवाजी महाराज यांचीच पालखी का वाहतो? कारण त्यांनी रयतेचं राज्य कसं असावं आणि जनतेसाठी कसं चालवावं याचा एक आदर्श नमुना या दोन्ही राजाने आपल्यासमोर घालून दिलेला आहे. आणि म्हणून छत्रपती राजे शाहू महाराजांच्या या जयंतीच्या निमित्ताने या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून दीडशेव्या जयंतीच्या निमित्ताने मी मनपूर्वक सर्वांना शुभेच्छा देतो. त्यांनी आयुष्यभर केलेलं आपलं काम, समाजसेवेचं काम, सर्व क्षेत्रात या जिल्ह्याला जिल्ह्याच्या प्रगतीसाठी त्यांनी केलेलं काम, विशेषतः समतेचा विचार हा जगभर पोचवण्यासाठी आपण सर्वजण प्रयत्नशील राहूया. हीच खऱ्या अर्थानं छत्रपती शाहू महाराजांना आदरांजली होईल.
साहेब, शाहू महाराजांना भारतरत्न मिळावा अशा अनेकांची मागणी होती. राज्य शासन म्हणून मी आता शतकोत्तर सुवर्ण महोत्सव.
या निमित्ताने आज दीडशेव्या जयंतीच्या निमित्ताने मी या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून पुन्हा देशाचे पंतप्रधान, केंद्रीय मंत्रिमंडळातील सर्व मंत्र्यांना मी नम्रपणाने विनंती करेन की मरणोत्तर छत्रपती राजर्षी शाहू महाराजांना भारतरत्न किताब देऊन त्यांचा सन्मान करावा, त्यांच्या विचाराचा सन्मान करावा.